टोकणा भेटला. तू टोकणा आहे ना, मग जो टोकणा असतो ना त्याला आम्ही हळदीच्या बालडीमध्ये बुडवतो. बघ आम्ही लग्नाला येणार आहे. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आजपासून आपले daily vlog परत चालू होते, कारण गल्लीमध्ये स्पीकर वगैरे होता चाळीमध्ये, तर जरा फंक्शन चालू होतं, तर आवाजामुळे काही शूट तर होणार नाही daily vlog, तर त्यामुळे आजपासून येईल चालू. तर लग्नाचा एक टाकू आणि मग आपण एका दिवशी दोन करून आपण करू शकतो. तर आजची मॉर्निंग झाली, शुक्रवार आहे आणि इथे नाश्ता मस्त भेळ टॅमॅटो सगळं मिक्स करून एकदम मस्त भेळ आहे. आणि ऑफिसला यायचं आहे. आज शिव नाही, शिवचे बाबा घरी आहेत, तर बघू संध्याकाळी कसं काय. आणि आता नाश्ता करतो, ऑफिसला जातो आणि आल्यावर भेटतो, कारण की जवळजवळ लेट झाला मला. तर चला भेटूया आपण संध्याकाळी भेटूया डायरेक्ट. आणि हा एपिसोड 3 आलेला आहे, जाऊन बघा पटापट पटापट बघा. मस्त एपिसोड 3 पण आला आहे, 4 पण येईल, थोडं शूट करायचं बाकी आहे ना, तर 4 पण येईल. तर आज बघू, आज शूट करून घेऊ एंड पार्ट आणि मग तो पण अपलोड करायला टाकू आपण, ठीक आहे. तर तोपर्यंत एपिसोड 3 बघा आणि हळदीचा ब्लॉग बघा, एन्जॉय एन्जॉय. हे आमचं शिव आहे बघा, शिवने बघा आज काय घातलंय स्कूलला. शिव आलाय कारण की शिवचं स्कूल 10च्या ऐवजी 11 वाजता आहे. आताच मेसेज आलेला आहे. आणि पिल्लू बघा आमचा निघून. काय बनलायस तू आज? हा काय बनला आज?
काय बनलं? कृष्ण बनला.
कृष्ण काय बनलाय?
काय बनले सोन्या तू?
काय बनलायस? इथे फोटो काढू दे,
फोटो काढून सांग काय बनलायस तू?
बटन लाव मस्त की.
काय बनलायस?
काय म्हणलं? अरे कृष्ण नाव म्हणलं तू काय म्हणला? कृष्ण थोडी बनलाय.
कृष्ण भगवान कसे असतात?
ते बटन लाव, आपण फोटो काढूया. चला फोटो.
बटनाला फोटो काढतोय मामा शहानचा. Okay my baby. ओ
तर चला आता फोटो काढूया. मग त्याची बटन लावते. काय बनलाय काय बनलाय माहिती नाही आम्हाला.
गॉगल कुठे त्याचा? गॉगल नाही का इथे?
नाही घेऊन गेला ना घरी.
घेऊन गेला गॉगल.
चल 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 बटन लाव, चल बॉडीमध्ये का, चल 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 चल. थांबा थांबा थांबा. तर मित्रांनो चला ऑफिसवरनं आलोय, रेडी झालेलो आहे आम्ही, मानव वगैरे सगळेच आम्ही चाललेलो आहे. अक्षयचं घर झाले रिन्यू. आपल्या डेली ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मागे एकदा दाखवलेलं, बघायला गेलो तेव्हा किती काम वगैरे कसं चालू होतं. तर आज pooja आहे, साधीच आहे. तर चाललो आहे पूजेला, गिफ्ट पण घेतलेलं आहे, ते देताना बघायलाच. तर येऊ दे, अजून चरण येतं, मम्मी आणि ऋतू रेडी होते, मग जाऊया डायरेक्ट अक्षयच्या इथे. तर भेटूया आता अक्षयच्याच घरी डायरेक्ट पूजेला. बघू अजून घर कसं काय केलं ते.
इकडे गिफ्ट घेऊन मानव निघालेत आमचे भाई गिफ्ट. आणि हा बघा सर्वात लेट
लेट
लेट पण लेट लेटच थेट बीट काय ना तुला बोलू शकत, समजलं ना भाई?
हा
हा चरम भाई, चरम जायला जागा दे ना बाबा, इथं लेट येतो आणि जागा अडून ठेवतो. हा लय ओरडा खाणार आहेस तू. चला चला, हे नवीन पाहुणे कोण आहे? हा भाई नमस्ते नमस्ते. याला नाही दाखवत, थोडासा आला ब्लॉगमध्ये भाई, थोडासा आला, सॉरी तुला कट मारतो आता ब्लॉगमधून. गिफ्ट ओपन करून बघायचं तिथे. हा सगळ्यांना बघायचं, कोणालाच माहीत नाही, फक्त मलाच माहिती आहे काय गिफ्ट. हा शर्ट लय भारी. बस बस, पुढे काय बोलू नका, नो कमेंट्स. ए हा रेडी झाला, कुठे गेला रे हा? आहे का इथंच? दिसत नाही रे काळोखातून. हा ए रियान भाई काय बोलतोय? नमस्ते कर, हाय कर, हाय कर ना. हा तिकडं मामी, हे बघा, हे बघा मामी, मशरी मामी. आम्ही चाललोय आता बाहेर हॉटेलमध्ये जेवायला चाललोय. ए रियान, मम्मीला घेऊन चाललोय आम्ही.
मम्मीला घेऊन चाललोय कसं
कट बघ याचा, कट बघ, इथे गोरा आहेस तू दिसतोयस. कट बघू. ओ हो हो हो, ए ए थांबा, ए ए ए अजय देवगण, हवा आली की वाजेल बघ.
व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू.
काय बोलतो बाळा, तुझं नाव काय सांग ना.
रात्रीचं कोण घाबरायचं.
शाउट आउट देतो तुला मी, शाउट आउट. तुझं नाव सांग ना, शाउट आउट देतो.
शूटआउट.
रितेश त्याला शाउट आउट दे ब्लॉग मध्ये आपल्या. बोल ना, म्हणजे नाव घेऊन ते बोलतात ना. सांग ना, नाव सांग ना.
माझं नाव अंश सुधीर जाधव.
हा मग अक्षय काकाच्या लग्नाला येणार आहे का?
हा मग.
फातिमा हायस्कूल
हा
टोकना तर मीच आहे.
टोकणं तू आहे?
कॉलेज.
हे टोकणा भेटला बघ लग्नातला, लग्नातला टोकणा भेटला. तू टोकणा आहे ना? मग जो टोकणा असतो ना त्याला आम्ही हळदीच्या बालडीमध्ये बुडवतो. बघ आम्ही लग्नाला येणार आहे, तू भेटलास मग उद्या तू गोरा दिसणार. मग लग्नाच्या दिवशी तू गोरा. काय बोलतो? कट मस्त मारलायस रे. हे बघ आमच्याकडे, हे बघ त्याला नावीच भेटत नाही बघ केस कापायला. ते हवाला मस्त आलं, पहिले जुन्या काळी लावायचे घरामध्ये. काय बोलतो चरण? चरण तू काय यार?
चरण वेगळाच दिसतोय.
सोनू आता विचार करतोय कसा घर बांधू.
चरण कॉलेजच्या फंक्शनला आलाय. ड्रेसिंग चरण एवढा कधी येत नाही ड्रेसिंग मारून.
कैसा लगा चरण भाई?
मस्त लागला.
ए वाव, काय रील बघतोय नाही विसर.
कॉपीराइट आहे, चाल.
अरे हो मी आहे ना 5 मध्ये नाही येत. इकडे चिवडा पर्सन ठेवलाय आणि हे बघा घरी बसले बसले पेंटिंग बघा, पेंटिंग कलर भारी केला. अक्षयचा माळा बघा, हा माळा आहे जो आपण काम करताना बघितलेला भाई, एक नंबर. हिला आधी बघा, आई साईडला रे. हा दरवाजा बघा, ही गॅलरी वा एक नंबर. हो ॲडव्हर्टाईज करतो मी खाली डिस्क्रिप्शन. शिडी बघा
बोलून घे.
बोलवून घे, नको जाऊया आपण नंतर खाली जाऊया.
आले पाहिजे. हवा लागते वा.
थांब थांब, बोल बोल. पापड.
रविवारी पण खायचं नाही.
डायरेक्ट बुधवारी. टनल मधनं दिसतं का?
हे दिसतंय दिसतंय.
अरे भाई, टोकना आला खाली, टोकना.
माहिती आहे ना,
हा बघा, मी टोकना आहे खाली.
मी पाठवू ती लोक बघणार, म्हणजे सांगितलं ना, लोक पाठवले.
चरण काय रे? प्लेट पुराणा झाले रे. ए, दुसरी पत्र अक्षय.
ते अक्षय अक्षय अक्षय.
हा, दुसरी बात.
हे अक्षय का?
अक्षय होता अक्षय.
पाणी घ्या.
अक्षय, अक्षय आम्हाला वाटतंय लग्नात वाढायला लागणार आहे भाई.
लग्नात तुम्हाला वाढायला लावणार आहे.
तू पण डाळ इकडून उचल संपली.
अरे
ए घे जा साईडला.
घे घे घे, चरण घे.
बरोबर.
चरण घे ना, चरण घे ना.
त्याला दे, त्याला दे.
अजून घे भात पाहिजे.
वा, सोनू बरोबर आला, मस्त अँगल मध्ये आलाय. हा थांब प्रथमेश, कॉल करतो तुला 2 मिनिटं.
इथे किडा पण येतो काय?
तिथे हे लावायचंय पंचमुखी हनुमान.
भाई रिॲक्शन पाहिजे. मामी व्हिडिओ बनवायचे आहेत ना ते, मग झाडू सुपडी घेऊन येऊ काय? भाई बघा,
नंतरला मंडप संपल्याच्या नंतर तुम्हाला झाडू मारायला लावल तिथं.
आम्ही मुंबई रिटर्न मुंबई,
तुम्ही अगोदर मुंबईला कसे जाल? मी पाठवलं तर जाल ना. गाडीवाला माझाच भाव आहे.
आम्ही गाडी घेऊन येऊ.
लवकर काढ.
ए ए ए
नको, तुम्ही वाढायला लावाल नंतरला शाळेमध्ये
तो
चरणची ड्रेसिंग बघितली?
ते वापरायला होईल.
चरणची ड्रेसिंग, चरणची ड्रेसिंग भाई आवडते का बघ.
चरण
काय करू,
आता राम राम एकदा वाढलेला ते.
काय ह्याच्यामध्ये असेल, काय असेल?
प्रेम आहे रे.
चल असं नाही वागायचं, चल.
बघत होतो गडा.
प्रेम आहे, प्रेम.
प्रेम आहे.
नाही नाही, मग गडाळ नाही, गरज आहे.
अरे लाइटिंग वाले प्रेम.
हो
त्यामध्ये गाणं वाजणार, मेहुसी अक्षय अक्षय.
रसिकाच्या लग्नात मी असा तसा.
भाई गॉगल बिगल घे, आपल्याला गॉगल पाहिजे. हा बघ, याला लय घाई भाई,
हो, मला आवाज आला, मला वाटलं वाटलेलाच बॉम्ब होता.
मी बघितली
आज काय चिकटपट्टी संपत.
चाव जरा
चावू नको
चाव म्हणतोय.
एवढ्यात.
गाडी चावी दे ना.
आता काही इथं घेऊन येऊ का मी?
बरं झालं आठवलं, बरं झालं आठवलं. गाडीची चावी आहे माझ्याकडं.
तो घ्यायला.
गाडीची चावी मधला कुठला वापरू, काय वापरू? हे वापरतो.
अरे मेन चावी मारली
घे त्याला, फोकस
मेन चावी नको.
तरी चालतंय.
कर पाठीचा.
हे काय फक्त सिम कार्डालाच कामाला येणार आहे का?
बरं झालं एका साईडने कापलं तरी.
चल भाऊ बोलतो चारही साईडने कापूया.
पडेल खाली.
हा काहीतरी बोलतोय मध्येच. बोलू.
कागद ठेव.
हो भारीच, एकच नंबर.
काढ बाहेर काढ.
घ्या ड्रिल मशीन घ्या. अरे वा, thank you thank you.
आवडलं का?
नाव नाही बोलू शकत. ना छान छान छान.
आवडलं ना?
खूप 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 भारी, खूप भारी.
हा.
मला आज खूप भारी वाटलं. जेवण घेऊन चाललाय.
ते पण सांगितलं का? चल आता तू लाव ते, उद्या त्यांना पाठवतो कुठं लावायचं सांगते तुला.
चला चला, बाकीची कामं आहेत पुढं.
एकला vlog चालू आहे म्हणतो. अरे चार शिफ्ट चालू आहे. काय श्रवण भाय, श्रवण भाय, लाईफस्टाईल लाईफस्टाईल बंद झालं vlog.
पुढे घे, पुढे घे.
पहिला डाव झालाय.
थांब जरा, कोमलला 700 ना.
मजुरी मजुरी ठरवतात मजुरी.
चौघांचे, सॉरी, तिघांचे माझ्या नंतर. हा, पहिला
मुकादम आले, मुकादम आले.
ए, तुझ्या आधी आम्ही.
कसं काय? मी मारला.
कुठे मारला तो? आता
नाही, नाही, ऐक, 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 ऐक.
नाही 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 भाई, हात नको दाखवा.
हात मारला तर.
मी मारला, त्याच्यानंतर तुम्ही दोघांनी मारला, वहिनी लास्टला होत्या, बरोबर? मी मारला आणि असा घेतला पाठी.
ए भाई, मी तिसरा होतो.
अच्छा, ह्या वहिनी लास्टला होत्या. पण ह्या दोघांच्या आधी मी मारला, म्हणजे ह्यांचं ते हात असेल
मी तिसरा होतो. नाही, नाही, मी तिसरा होतो, मला माहिती आहे.
बरं, 700 तुला म्हणजे 600 तुला द्यायचे.
हे बाबा, 700 तरी दे, at least 800 पाहिजे.
अरे भाई, 700 किती? 600 नुसतं नाही, 500 तू.
ए, मी तिसरा आहे.
हे बाबा, काय करतोय?
ए, मी 500, हा 600.
हा, बरं, दे 600, दे 600, दे 600.
ए मुका
गडबडलाय.
हा.
मॅनिप्युलेशन.
ए मुकादमला 50 वाढून दे.
भाई, मी लास्टला मारलेला.
भाई, मला किती दिले? ए, मला किती दिले भाई? माझी व्हॅल्यू आहे की नाही?
ए, याला किती आहे?
पण याला देऊ नका, हा लय स्लो लिहितोय.
तुली तुली.
नाही, मला माझं अक्षर चांगलं नाही. श्रवणला दे.
असू दे यार, सोड.
श्रवणला दे.
पुढं कोण आहे?
नको लिही तुली.
नाहीतर
प्रियांश.
नाही नाही लिहिली.
प्रियांश, प्रियांश.
अरे चला ना पटापट.
अरे कोण मारतंय रे?
काय होतंय
आता मारू का मी?
मॅटर झाला भाई, मॅटर झाला. अरे बापरे.
स्वतःच नाही बी नाही, दुसऱ्याचं बी नाही.
माझं एवढंच म्हणणं आहे की सुटू दे कोणतरी.
सगळ्यांनी आपापली मतं मांडा.
हा मला सुटून देत नाही भाई, याच्याकडे जी चिठ्ठी आहे ती देत नाही.
हा, तुला माहित नाही भाई.
मला तर एकच पाहिजे, पण चालेल, एकदम रकडवत आहेत.
डाळिंब.
एकच पाहिजे पण ते पण.
ए यार, काय यार?
अरे चेंजच नाही करत यार.
मी केलं, लय वेळा केलं भाई. सिंगल सिंगल ठेवलंय सर्व चिठ्ठ्या. दाखवू का मी?
आहे कोणी इथं लागणार आहे चिठ्ठ्यांचा माणूस?
कोण घेऊन ठेवलं तीन तीन?
ए सर सर.
अरे हे.
वहिनी वहिनी सुटले. श्रुती. तुला तुला
एकच पाहिजे.
नाही माहित.
हा. हात तसेच ठेवा. हात तसेच ठेवा.
माझा मी
ए भावा, माझा 2 नंबर आहे.
हात तुम्ही हलवायचे नाही.
मी व्हिडिओ घेत होतो म्हणून नाही तर तुम्हाला
2 मिनिटं थांब.
ए रिव्ह्यू घे भावा, रिव्ह्यू घे. माझा 2 नंबर आहे.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब.
माझा आहे. ए, हात तू उचलू नको भाई.
कविता आम्ही 100 आहे. श्रुतीच्या वरच आहे मग 100.
ए हा गोल्या लास्ट आहे, गोल्या लास्ट आहे. शिरू नको, मधी शिरू नको.
माझा हात हल्लेला पण नाही बघ भाई.
100 पिऊ, 200 कविता आम्ही, हे 300.
हा उचल.
काय हिचं नाव आहे?
माझं पण कुणाचं लागतंय मला.
श्रुती 300.
माझा माझा.
400.
त्यांना दिसतच नाही.
400.
वहिनींचं लिहिलं का?
500.
चला 500 रुपये आले. तर मित्रांनो छान प्रकारे पूजा झालेली आहे अक्षयच्या घरची रिनोव्हेशन. तर छान प्रकारे घर सजवलेलं आहे, छान झालेलं आहे. तर मजा आहे, मस्त आली मजा. काय मस्त जेवण वगैरे जेवलो आम्ही. त्याला अक्षयला गिफ्ट पण आवडलं छान. अशाच प्रकारे वॉच दिलेलं आहे जे आपल्या पाठी लावले, बघितलंच असणार आहे तुम्ही ब्लॉगमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला पण गिफ्ट्स? आणि छान प्रकारे झालेलं आहे. तर असा दिवस गेला आहे आणि बघू उद्याचा काय प्लॅन आहे. सेकंड सॅटर्डे, दुसरा शनिवार म्हणजे सुट्टीचा दिवस आहे. गाडी द्यायची आपल्या सर्व्हिसिंगला भाई, गाडी द्यायची आहे, गाडी ॲक्टिव्ह आपली सर्व्हिसिंग करायची आहे. खूप दिवस झाले दिली नाही, तर बघूया आपण उद्या सकाळी जाऊया सर्व्हिसिंग द्यायला. ओके, तर बाकी काय करूया मग ब्लॉगचा आपण एंड. लग्नाचा ब्लॉग आहे, एडिट करतो मी. उद्या सुट्टीच आहे, सुट्टीच आहे उद्या. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यात लग्न आहे ते आहे एप्रिलमध्ये, तर आपण जाणार आहोत गावाला हळदीपासून. ठीक आहे, साखरपुडा मध्ये येतं तेव्हा तर आपण जाऊ शकत नाही आणि सुट्ट्या होतात, कारण की आपल्याला शिमग्याला पण जायचं आहे. ओके, म्हणून तर बघायलाच तुम्ही, त्यासाठी सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब. आणि हा एपिसोड 3 एक नंबर, हा 4चा शूट करायचं आहे, ते करूया. उद्या पण सुट्टी आहे, बघूया उद्या करूया, कारण की आज पप्पांची जरा मीटिंग आहे. तर करूया ब्लॉगचा एंड. आणि उद्याला पण ठेवू काहीतरी बोलायला, बरोबर ना?
तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग आणि लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा, कमेंट छान छान कमेंट करा, मस्त मस्त. अजून कसं काय वेगळं पाहिजे, काय पाहिजे तर सांगा तुम्ही, ते पण आपण आणायचा 100% प्रयत्न करू. ओके, तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या उद्या. तर शुभरात्री, काळजी घ्या.